असे बारीक बारीक चिंध्या करून राहिलो आणि याचे फाडून राहिलो दोस्त, पाहून घ्या. दोस्तो, असे पेनके बांधणं काही सोपं नाही आहे, हाताची पक्की सोय होऊन जाते. तर नमस्कार, मी खेमो, स्वागत तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्तो, कसे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर आता सकाळची वाजून आले आहे 8 आणि सकाळ सकाळीच आता मी इथे येऊन बसलो आणि खाऊन राहिलो का शेंगा वाटण्याच्या. कोणाकोणाला कच्च्या शेंगा आवडते, कमेंटमध्ये सांगा दोस्तो. तसं घ्या, किती हाय हिरवी आहे आणि याच्यातले काही काही गोड वाटते, काही काही थोडंसं जड वाटते. तर दोस्तो, आता वाटाण्याचे दाणे खाऊन आहे आणि अंगामध्ये थोडीशी एनर्जी आली. तर आता चला, तुम्हाला दाखवतो वावर कसं काय आहे. तर गेलो ना, 3-4 दिवस झाले वावरात गेलो नाही होतो. तर आता चला, पाहून येऊ कसं काय आहे. तर दोस्तो, आता मी वावराच्या रस्त्याने चाललो नाही, एकटाच आहे. ह्या रस्त्याने कोणी दिसून मला. आणि दोस्तो, आता भुईमुग पेरायचा सीजन चालू होऊन गेला दोस्तो. पाहून घ्या, वावर खाली करून घ्या लागते पटकन, उपडापड करून सॅनी, रोटावेटर मारून सॅनी, कल्टिवेटर करून सॅनी पिंक चालू करून घ्या लागते दोस्तो. आणि आजकाल तिफनीन काही पेरत नाही लोक, ट्रॅक्टरनंच पेरते. तर दोस्तो, आता मी वावरामध्ये पोहोचलो फायनली. आणि एक छोटासा डॉग नाही का, मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता तुम्हाला, तो आलता मस्त, मतलब त्याला भूक गिक लागली असेल तर, पण मी काही आणलं नव्हता. आणि दोस्तो, वावरातला व्ह्यू पाहून घ्या. आता पराठी उलुंगाला चालली म्हणा. आणि थोडं बहुत कापूस आहे तर 1 क्विंटल निघून जाईल, तर कसे बी 7-8, 7-6,500 रुपये तर बनून जाते आरामशीर. हे पाहून घ्या, किती कापूस फुटला, 1 क्विंटल निघाला म्हणजे झाला आपला. आणि गव्हाचे व्ह्यू पाहून घ्या दोस्तो, जम्मत आता उमई भरून राहिली आहे. किती जबरदस्त सीन दिसून आला ह्या. मतलब पुढच्या महिन्यापर्यंत ह्या भरणं सुरू होऊन जाईल, मतलब वारणं सुरू होऊन जाईल, मग कापायला बिन जाईल दोस्तो. दोस्तो, हे पण कोण्या पाखराचं आहे, कमेंटमध्ये सांगा बरं. काय याचे नाव का ठेवले आहे?
पप्पू पप्पी.
<laughs> बुकीचिंग गेलं ते दोन्ही कुत्रेचे आहे का? हां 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 जोड आहे मस्त.
कुत्री होय.
हां हां.
कुत्रं होय.
तर दोस्त, आता टाईम होऊन राहिला आहे, 2 वाजून राहिले, पण मी आता हे प्रॅक्टिकल तेव्हाच लिहितो जेव्हा इंटरनेट खतम होते. तर दोस्तो, आज बी इंटरनेट खतम झालं, तर राहिले चलो प्रॅक्टिकल लिहून घेतो म्हटलं. तर आता मी लिहिणं झाले माझेवाले चार प्रॅक्टिकल, चित्र वगैरे बादमध्ये काढणार आहे मी. आता बघू शकता दोस्तो, सावधानियाँ राहिली आहे. हां, किती प्रॅक्टिकल आहे हा? 21वा. तर सावधानी है, श्रेणी परिपथ लैम्प का एल सिरा मशीन की बॉडी के साथ नहीं लगाना चाहिए, क्योंकि मशीन की बॉडी अर्थ किया होता है. आणि दोस्तो, असं काऊन असन का मतलब प्रॅक्टिकल लिहायला या कॉपी कंप्लीट करायला त्रास सारात जास्त येते कवा? घरी लिहितो तेव्हा. क्लासमध्ये अगर लिहिलं असतं का नाही हे, तर इतका त्रास नसता आला, पण हे घरी लिहून राहिलं म्हणून भारी त्रास येऊन राहिला. तो दोस्तो, आता सकाळचे वाजून आले आहे 8 आणि हा दुसरा दिवस आहे व्लॉगचा. व्लॉग काही काल खतम केला नाही होता. तर दोस्तो, आज मी चाललो आहे वावरामध्ये हे घेऊन सॅनी, म्हणजे हा पालो घेऊन सॅनी, हा पालो चिरून राहिलो मी बारीक बारीक चिंध्या कैचीनं पंगे असे बारीक बारीक चिंध्या करून राहिलो आणि याचे फाडून राहिलो दोस्तो, पाहून घ्या.
असे फाडून आले याले पेनके बांधासाठी. तर दोस्त, आता मी आलो आहे वावरामध्ये आणि वावरामध्ये आणलं हे पाणी आणि दुपट्टा. दुपट्ट्यासाठी आणलं तपन लागते तर, आणि हे चिनका आणले आहे तुराट्या बांधासाठी. आपली सोय आपल्या संग पाहिजे पाण्या वाण्याची, नाही तर काय कुठं भटका लागून, मतलब अडावर जाणं मग अजून येणं, हे कोण सांगितलं. आता दोस्त, आता फटाफट बांधून घेतो तुराट्या. दोस्तो, मी पहिले काय केलं, हे चिनकं जे आहे का नाही ते पहिले हातारले. त्यानंतर मग आता असे कवटी कवटी रचून गेलो राहिलो. पाच पाच पेन, मतलब पाच पाच असे चिनकं हातारले आणि पाच पाच असे कवटी रचून आलो आणि त्याच्यापास बनवलं मी पेनके. दोस्त, आता अर्धा ढीग बांधून झाला, अर्धा राहिला आहे. अंगे आता तिथं पाच सहा पेनके झाले बांधून आणि इथं ठेवले मी ना सहा सात कवटे, ते याले बांधतो पटापट, तिथं रचून देतो मग. दोस्तो, असे पेनके बांधणं काही सोपं नाही आहे, हाताची पक्की सोय होऊन जाते. अगर तार राहिला तर ताराने बी अशी सोय झाली असती, आता याच्यापेक्षा जास्त झाली असती, अशी चिरी फाटून जाते तारानं. सोपं काम नाही आहे पेनके बांधणं बी. तो दोस्त, आता जो अर्धा ढीग राहिला होता तो आता कंप्लीट झाला दोस्त पेनके बांधून. मग इथं जमा करून दिलं दोस्तो आणि याच्यावर टाकून दिले हे दोन झोडपे, उडलं नाही पाहिजे म्हणून हवा गिवा येते तर. आणि ह्या शेकार जो बारीक आला आहे, बारीकवाला आहे, त्याला पेटून टाका लागन. आणि दोस्तो, पेनके बांधता बांधता बांधून झाले म्हणा आता पेनके, हातपाय थरथर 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 कापून राहिले, पता नाही काहून तो. थरथर थरथर कापून राहिले दोस्तो. आणि आज तपन बी खूप तपून राहिलं. आता टाईम होऊन राहिला दोस्तो 1 वाजून दुपारच्या. तर आता हालत खराब होऊन गेली, भूक बी लागली, डब्बा काही आणला नव्हता, फक्त पाण्याची बॉटल आणली दोस्तो. तर आता मी चाललो घराकडे. दोस्तो, अगर तपनामध्ये काम केलं का नाही तर अक्सर असं होते, लूज मोशन या एनर्जी डाऊन होऊन जाते दोस्त. आज तपनामध्ये काम केलं मी 3 घंटे लगातार, त्याच्यानं आणि मेहनतीचे काम होतं, मतलब ताकद लागत होती थोडीशी, त्या कारणामुळे हालत थोडी डाऊन झाली, हालत नाही, एनर्जी डाऊन झाली, एनर्जी.